हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात आहात. मी प्रियांका तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत तर आहेच आहेच, शिवाय माझ्या किचनमध्येही आज मनापासून तुमचं स्वागत आहे. कारण बघा, सकाळी उठल्यावर असं स्वच्छ आणि नीटनेटकं किचन बघितलं की मन खूप प्रसन्न होतं आणि पुढच्या कामांना एक नवीन प्रेरणा मिळते. आणि त्यातल्या त्यात ही जी समोरची खिडकी आहे तिथून सकाळी सकाळी खूप छान सूर्यनारायणाचं दर्शन होतं. खूप छान ऊन पण येतं आणि सूर्याचं सकाळी सकाळी दर्शन करण्याचे काय फायदे आहेत हे तर तुम्हाला माहीतच आहे. असो, अजून सूर्य वर यायला वेळ आहे, तोपर्यंत आपण आपल्या कामांना सुरुवात करूया. आणि आज आहे मंगळवार, मुलांना नेहमीप्रमाणे स्कूल आहे, त्याच्यामुळे त्यांचंच टिफिन बनवण्याची सकाळी सकाळी गडबड चालू असते. तेलाची ही जी किटली आहे ती मी काल रात्रीच्या भांड्यांसोबत घासून स्वच्छ कोरडी करून ठेवली होती, जेणेकरून आज मला त्याच्यामध्ये तेल काढता येईल. कारण सकाळी सकाळी स्वयंपाकाला तेल लागतं, त्यामुळे पहिल्यांदा मी त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलं. तेलाची भांडी घासायला तशी जडच जातात, पण मग आठवड्याला साफसफाई केली की तेवढा काही त्रास होत नाही. आणि ही बघा दिदू, ती सकाळी सकाळी उठली की बेडरूममधून माझ्याकडे म्हणजे किचनमध्ये रांगत रांगत येते. आणि तिला असं बघितलं की मला तिच्या लहानपणीचे दिवस आठवतात, कारण ती खूप लवकरच रांगायला आणि चालायला पण लागली होती. दक्षू तसं नाही, दक्षू खूप लेट चालायला लागला, पूर्ण दीड वर्ष घेतलं त्याने चालायला. पण दिदू नवव्या दहाव्या महिन्यापासूनच चांगली चालायला लागली होती. आणि अजून पण तिच्यातलं लहान बाळ कधी कधी असं जागं होतं, मग ती अशी वागत असते. रात्री तिला पेन भेटला होता, त्याच्यामुळे तिने पूर्ण हातापायावर पेनाने लिहून घेतलं होतं, तेच मला ते दाखवत होती. आणि माझ्या पर हातावर तिने लिहायला सुरुवात केली होती, पण मी नको म्हटलं तरीही तिने थोडंफार लिहिलंच. दीदी पण सकाळी लवकरच उठत असते, पण तसं दक्षू उठत नाही. जशी जशी सकाळ होईल तशी तशी त्याला झोप चढते आणि त्याला उठवल्याशिवाय तो काही उठत नाही. दीदी जशी उठते तशी लगेच किचनमध्ये येते. तिचे पप्पा पण उठलेले असतात, पण ती त्यांच्याकडे जात नाही. किचनमध्ये आल्यावर लगेच मी तिला किचन ओट्यावर बसवते, कारण वरती काय चाललं हे तिला बघायचं असतं. आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले असल्यामुळे एकतर हवा पण खूप चालू असते, त्यात ऊन पण पडतं, त्याच्यामुळे झाडांची माती लवकर कोरडी प पडते आणि त्याच्यामुळे दोन दिवसातून एकदा तरी त्यांना पाणी द्यावंच लागतं. आज सकाळी सकाळी सप्लायचं पाणी आलेलं होतं, त्याच्यामुळे सचिन सकाळी सकाळी झाडांना पाणी देत होते. आणि दोन तीनच झाडं आहेत माझ्याकडे, पण ते आता खूप छान झालेले आहेत. आणि अजून झाडं लावायची इच्छा आहे माझी, पण बघूया आता पुढे कसं होतंय ते, कसा वेळ भेटतोय ते. याच्या आधीची जी तुळस होती माझ्याकडे ती खूप छान झाली होती, पण अचानक खराब झाली, त्याच्यामुळे मी तुळशीचं पण एक नवीन रोप लावले आता आणि त्याला पण छोटे छोटे नवीन पानं आता आलेले आहेत. पीठ मी आधीच मळून ठेवलं होतं आणि पीठ भिजत होतं तोपर्यंत चहा बनवायला घेतला, कारण चहाशिवाय सकाळची सुरुवात होतच नाही. आणि सचिन माझ्या आधी उठलेले असतात, त्याच्यामुळे त्यांचे सकाळी उठल्यापासून चहा चहा चालू असतं. कधी कधी ते स्वतः बनवून पितात, पण मग मी सकाळी लवकर उठले की ते मलाच बनवायला सांगतात, त्याच्यामुळे मी लगेच चहा बनवायला घेतला.
नेहमीप्रमाणे रात्री मी पाण्यामध्ये ड्रायफ्रूट्स भिजत घातले होते. दीदीला ओले बदाम खूप आवडतात आणि सकाळी उठल्यावर पहिल्यांदा मी तिला ते देत असते. तिला ते स्पेशली सोलून पण द्यावे लागत नाही, तिच्या तीच सोलून खाते. दक्षूला तर सध्या काहीच खायला नको, तो ड्रायफ्रूट्स पण खात नाही आणि खजूर पण खात नाही, कारण तो सकाळी खूप लेट उठतो, त्याच्यामुळे त्याला काही खाण्याची इच्छा होत नाही. ड्रायफ्रूट्स भिजवताना शक्यतो मी सगळ्यांच्याच वाट्याचे भिजवत असते, जेणेकरून चहाच्या आधी खाल्ले जातील आणि उपाशीपोटी चहा पण पिला जाणार नाही, कारण चहाशिवाय तर जमत नाही आणि उपाशीपोटी चहा पिला की खूप ॲसिडिटी होते. त्याच्यामुळे मी सध्या तरी ड्रायफ्रूट्स खाऊन मगच चहा पित असते. चहा घेऊन झाल्यानंतर लगेचच मी मुलांच्या टिफिनसाठी भाजीची तयारी करायला घेतली आणि आज मी टिफिनमध्ये बटाट्याची भाजी देणार होते. दीदीला जरी बटाट्याची भाजी एवढी आवडत नसली तरी ती स्कूलला टिफिनमध्ये दिली की टीचरच्या भीतीमुळे असेल किंवा भूक लागल्यामुळे असेल व्यवस्थित खाते, त्याच्यामुळे मला काही एवढं टेन्शन राहत नाही. मुलांच्या भाज्यांबद्दल एवढ्या काही आवडीनिवडी नाही आहेत, त्याच्यामुळे मला त्यांचा टिफिनला काय द्यायचं याचं काही टेन्शन राहत नाही, कारण मग ते टिफिनला जे पण मी काही देईल ते व्यवस्थित खातात. मुलांच्या जर तशा काही आवडीनिवडी असत्या तर रोजच टिफिनला काय द्यायचं असा मोठा प्रश्न मला पडला असता, पण शक्यतो तसं काही होत नाही. भाजी बनवायला टाकली आणि बेडरूममध्ये दक्षूला उठवायलाच गेले होते, पण तो आधीच उठून बसलेला होता. असाच उठून बेडवर लोळत होता. मग मी त्याला बाहेर घेऊन आले आणि बराच वेळचा उठलेला होता, तरी पण बाहेर येऊन असं झोपेचं नाटक करत होता. आणि नाटक पण इतकं भारी करत होता की कोणालाही वाटेल झोपलेलाच आहे आणि झोपेतच त्याला उचलून आणलं आहे की काय, पण नाही, तो नाटकच करत होता. पिल्लं सकाळी उठले की मी त्यांना उठून लगेच किचनमध्ये घेऊन असं किचन ओट्यावर बसवत असते, जेणेकरून स्वयंपाक करता करता मला त्यांच्यासोबत थोडा वेळ पण घालवता येतो. आणि ज्या दिवशी त्याला लागलं त्या दिवशी सचिनने त्यांना उठवलं होतं आणि हॉलमध्ये घेऊन गेले होते ते. तो जर इथे किचनमध्ये असता तर कदाचित त्याला लागलं नसतं, पण असो, ज्या गोष्टी व्हायच्या त्या होतच असतात. आज मी जरा लवकर उठले होते, त्याच्यामुळे किचनमधलं काम ऑलमोस्ट सगळं आवरलं होतं, फक्त चपात्या बनवायच्या बाकी होत्या. थोडंसं लवकर उठलं की कामं वेळेत आवरतात, नाहीतर मग उशिरा उठलं की आपण घाईघाई आवरण्याच्या मागं लागतो आणि मग मुलांची पण खूप ओढाताण होते. चपात्या शक्यतो मी सकाळी सगळ्यांच्या वाट्याच्या बनवत असते आणि भाजी आमची मी नंतर बनवते. चपात्या बनवून झाल्यानंतर लगेच मुलांचा टिफिन आणि वॉटर बॉटल्स मी भरून घेतल्या. किचनमधलं सगळं काम आवरलं होतं आणि अजून पण वेळ होता. सचिन पण मुलांना आंघोळ घालत होते, तोपर्यंत म्हटलं या कपड्यांच्या घड्या घालून घ्याव्यात, कारण काल खूप कपडे होते धुवायला आणि मी दोरीवरून आणून ते असे चेअरवर आणून ठेवले होते, कारण काल मी कपड्यांच्या घड्या घालायचा थोडा कंटाळाच केला होता, पण आज वेळ होता, मग म्हटलं आवरून घेऊ हे सगळं. गावावरून पण येताना काही कपडे मी धुवायला आणले होते इकडे, कारण मग तिकडे वेळ पण नाही भेटला आणि इकडे वॉशिंग मशीन असल्यामुळे म्हटलं वॉशिंग मशीनमध्ये धुवून निघतील, त्याच्यामुळे मी थोडेफार कपडे इकडे आणले होते धुवायला. थोड्या कपड्यांच्या घड्या घातल्या तोपर्यंत दिदूची आंघोळ झाली होती, तिला स्कूलचे कपडे घालून दिले आणि दक्षूची आंघोळ बाकी होती, तोपर्यंत उरलेल्या सगळ्या कपड्यांच्या घड्या मी घालून घेतल्या.
दोन्ही मुलांच्या आंघोळी झाल्यानंतर मी त्यांना स्कूल युनिफॉर्म घालून दिला आणि त्यांचे केस विंचरून दिले. दीदीचा मी तसा जास्त मेकअप करत नाही, पण तिचं सकाळपासून मला टिकली लाव टिकली लाव चाललं होतं, म्हणून मी तिला स्कूलला जायच्या आधी टिकली पण लावून दिली. दक्षूला लागला असल्यामुळे तो अजून पण स्कूलचा टी शर्ट घालायला नको म्हणत असतो, त्याच्यामुळे मी एखादा असा रेग्युलर शर्ट त्याला घालून देत असते आणि मग त्याच्या आवडीचा असा शर्ट घातला की मग तो स्कूलला एकदम आनंदात जातो. बॅग्स भरायचं काम मी शक्यतो संध्याकाळीच करून ठेवत असते, पण काल थोडा कंटाळा केला आणि सुदैवाने आज सकाळी लवकर उठल्यामुळे वेळ पण होता, त्याच्यामुळे सकाळी उठल्यावर त्यांच्या बॅग्स भरून दिल्या. आता या नेक्स्ट मंथमध्ये त्यांच्या एक्झाम असतील आणि सिलेबस आणि वर्कशीट पण बऱ्यापैकी कंप्लीट झालेले आहेत. जे पण काही उरलेलं आहे ते आता मी त्यांच्याकडून घरूनच करून घेईल. त्याच्यामुळे मी वर्कशीट मुलांना शक्यतो बॅगमध्ये देत नाही, कारण मग उगाचच त्याचं त्यांना ओझं होतं. तुळशीला अगरबत्ती कोणी कधी लावायचं हे सचिनने मुलांना ठरवून दिलेलं आहे. संध्याकाळी दिदी अगरबत्ती लावते आणि सकाळी दक्षू लावतो आणि असं ठरवून दिल्यामुळे त्यांच्यामध्ये वाद पण होत नाहीत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या सचिनने मुलांना स्वतःच्या स्वतः करायला शिकवलेल्या आहेत आणि जेव्हापासून ते स्वतःच्या गोष्टी स्वतः करायला लागले आहेत तेव्हापासून आमचं खूप काम पण वाचतं, शिवाय खूप वेळ पण वाचतो. पिल्लं स्कूलला गेल्यानंतर मी घरातली कामं आवरून घेतली आणि रोज थोडा थोडा हा मूवी बघत होते. शेवटी तो आज मी कंप्लीट केला. आता हा मूवी कोणता आहे हे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना समजलं असेल. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत बघण्यासारखा आहे आणि कोणत्याही परिस्थितीत गिव्हअप कसं करायचं नाही हे या मूवीमधून आपल्याला चांगलं शिकायला मिळतं. घरातली सगळीच कामं बऱ्यापैकी आवरलेली होती आणि एक नवीन गोष्ट मी आज ट्राय करणार होते, ते म्हणजे Haircut. घरच्या घरीच मी तो करणार होते, पण त्याच्या आधी बी बॉडी वाईजच्या हेअर गमीज मला इथे सिंकजवळ भेटल्या आणि या गमीजचा मला खरंच खूप फायदा झालेला आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून मी त्या खाते, पण हेअरफॉल बऱ्यापैकी कंट्रोल झालेला मला दिसला. घरच्या घरी Haircut करायचं म्हणजे खूप धाडस लागतं, कारण खूप मेहनतीने आपण केस वाढवलेले असतात आणि मग ते असे घरच्या घरी कट करायचे म्हणजे खूप हिंमत लागते. पण या हेअरकटबद्दल मी खूप रिसर्च केलेला आहे ऑलरेडी आणि उसी के बाद ही मैं इस नतीजे पे पहुंची हूँ. एक दोन महिन्यानंतर आपण थोडे थोडे केस ट्रिम केले की केस चांगले वाढतात आणि पार्लरमध्ये आपण साधा you cut जरी करायला गेलो तरी दीडशे ते दोनशे रुपये घेतात. एक वेळेस आपण तेवढे पैसे देऊ पण पण सारखं सारखं पार्लरला जायचा पण कंटाळा येतो आणि मला तर मुलांमुळे शक्यतो पार्लरला जायला जमत नाही. खूप थोडेसे केस मला ट्रिम करायचे होते, कारण हे जे खालचे केस तुम्ही बघता एकदम डेड झाल्यासारखे वाटत होते, तेवढे थोडे थोडेच मला ट्रिम करायचे होते. मग म्हटलं पार्लरला जाण्यापेक्षा आपण घरच्या घरीच ट्राय करून बघू.
तुमच्या केसांमध्ये जर स्प्लिट एंड्स असतील तर तुम्ही लेअर कट करू शकता, पण स्प्लिट एंड्स जर नसतील तर यू कटसुद्धा खूप छान दिसतो. मी दिवाळीच्या वेळी लेअर कट केला होता, पण लेअर कटमुळे माझ्या केसांमध्ये तेवढा व्हॉल्यूम दिसत नव्हता, त्याच्यामुळे मला यावेळी यू कटच करायचा होता आणि मला कायम यू कटच केलेला आवडतो, कारण त्याच्यामुळे केसांमध्ये जरा व्हॉल्यूम दिसतो आणि केस पण व्यवस्थित दिसतात. Haircut करताना काय होईल कसं होईल ही भीती तर मनात होतीच, पण म्हटलं आधी थोडेच Haircut करून बघू, कारण मग जरी बेत फसला असता तरी मला एवढं काही रिग्रेट झालं नसतं, कारण Haircut करण्याचा निर्णय सर्वस्वी माझा होता आणि जे झालं असतं ते मी ॲक्सेप्ट केलंच असतं. मला तरी हा Haircut खूप आवडलेला आहे, शिवाय मी खूप सॅटिस्फाईड पण आहे. आणि आता ह्याच पद्धतीने मी घरच्या घरी दोन तीन महिन्यातून माझे हेअर ट्रिम करू शकते, त्याच्यासाठी सेपरेटली मला पार्लरला जाण्याची काही गरज नाही. त्याच्यानंतर ज्या पार्सलची मी सकाळपासून आतुरतेने वाट पाहत होते, शेवटी ते मला रिसीव्ह झालं आणि असं सकाळी सकाळी एखादं पार्सल मिळालं की दिवस खूप छान जातो. हिवाळा असेल तर समजू शकतो आपण, पण उन्हाळा चालू झाला आहे तरी स्किन एकदम ड्राय आणि रफ वाटते, त्याच्यामुळे मी रिनेकडून काही प्रोडक्ट मागवलेले आहेत. रिनेचे प्रोडक्ट खरंच खूप छान असतात आणि याच्या आधी मी त्यांचे खूप प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि ते मला चांगले वाटले, म्हणूनच मी ह्या वेळेस पण त्यांच्याकडून मॉइश्चरायझर आणि लिप बाम मागवलेला आहे. रेनेचं हे मॉइश्चरायझर फक्त मॉइश्चरायझर नसून एक हायलायटिंग मॉइश्चरायझर आहे, ज्याच्यामुळे स्किन तर हायड्रेट होतेच, शिवाय ते चांगला ग्लो पण देतं. त्याच्यानंतर रेनेचं हे जे लिप बाम आहे याच्यामध्ये शिया बटर आहे, जे लिप्सला सॉफ्ट करायला मदत करतं. शिवाय याच्यामध्ये हायलोरॉनिक ॲसिड आहे, एस पी एफ थर्टी आहे आणि व्हिटॅमिन सी आहे.
हे प्रोडक्ट सगळ्याच ॲप्सवर अवेलेबल आहेत, पण रिनेच्या वेबसाईटवरून जर तुम्ही घेतले तर ते तुम्हाला चांगल्या ऑफर्समध्ये मिळतील. आणि तुम्हाला जर परचेस करायचे असतील तर त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथून तुम्ही परचेस करू शकता.
त्याच्यानंतर आंघोळ केली आणि म्हटलं चला लगेचच प्रोडक्टचा रिव्ह्यू तुम्हाला देऊन टाकते, कारण मला पण ते यूज करून बघायचे होते. सगळ्यात आधी मी स्किनवर टोनर लावून घेतलं आणि त्याच्यानंतर हे मॉइश्चरायझर लावत आहे. आणि हे मॉइश्चरायझर स्किनमध्ये एकदम पटकन ॲब्झॉर्ब होतं. नियासिनामाइड असल्यामुळे डार्क स्पॉट फेड करायला हे हेल्प करतं. ह्याच्यामध्ये नियासिनामाइड तर आहेच, शिवाय ह्याच्यामध्ये हायलोरॉनिक ॲसिड पण आहे, जे तुमच्या स्किनला हायड्रेट ठेवायला मदत करतं. त्याच्यानंतर हे जे लिप बाम आहे हे पण अप्लाय करायला एकदम इझी आहे आणि चेरी बेरी शेडमध्ये असल्यामुळे असं रेड कलरमध्ये हे येतं. मी तरी माझ्या न्यू हेअरकटमुळे खूप खुश आहे आणि सध्या तरी केस थोडे वाकडे तिकडे आहेत, कारण झोपताना मी रात्री वेणी घालून झोपत असते. पण जेव्हा पण हेअर वॉश करेल किंवा हेअर स्ट्रेट करेल तेव्हा पुन्हा एकदा फीडबॅक तुमच्यासोबत शेअर करेलच. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.